एका साध्या भांडणानंतर पत्नीने पतीला व्हिडिओ कॉल केला आणि त्याच क्षणी गळफास घेतला आणि काही तासातच पतीनेही आयुष्य संपवलं. प्रेम, तणाव आणि भावनिक गुंतवणूक याचा हे भयावह चित्र आज समाजाला आरसा दाखवतोय. नेमकं काय घडलं पाहण्याआधी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. बीड जिल्ह्यातील केतुरा गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. शुभांगी आणि अक्षय गाळफडे या नवविवाहित जोडप्याने अवघ्या चाळीस दिवसात एकत्र जीवन संपवलं. लग्नानंतर अक्षय पुण्याला नोकरीनिमित्त गेला होता. गावाला आल्यावर परत पुण्याला जात असताना पत्नीने हट्ट धरला, मलाही सोबत घेऊन चला. अक्षयने समजवत सांगितलं, खोली घेतल्यानंतर तुला घेऊन जातो. पण शुभांगीने धमकी दिली, नेलं नाहीस तर आत्महत्या करीन. बुधवारी अक्षय पुण्याकडे जात असताना शुभांगीने त्याला व्हिडिओ कॉल केला आणि त्या कॉलवरच गळफास घेतला. हे पाहून अक्षय घाबरला, परत आला, पण काही तासात त्यानेही आत्महत्या केली. या दोघांचं पार्थिव एकाच वेळी अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आलं. प्रेम, तणाव आणि संवादाच्या कमतरतेमुळे हे घडलं का? प्रेमात तडजोड आणि समजूत असावी लागते, पण हे इतकाच टोकाचं पाऊल उचलणं योग्य होतं का? अशा घटनांना टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.